कुंती ही महाभारतातील एक महत्त्वाची आणि आदरणीय स्त्री होती. ती कुमारी अवस्थेतच ऋषी दुर्वासांच्या वरदानामुळे सूर्यदेवाकडून कर्णाला जन्म देणारी माता ठरली. नंतर तिचे राजासोबत लग्न झाले आणि तिने पांडवांना जन्म दिला. तिचे संपूर्ण जीवन संघर्षमय होते. प्रथम कर्णाचा त्याग, नंतर पांडवांच्या संकटांना तोंड देणे आणि शेवटी महाभारत युद्धाच्या भयावह परिणामांचा सामना करणे. महाभारत युद्धानंतरचा काळ. महाभारत युद्ध संपल्यानंतर कुंती अत्यंत दुःखी होती. तिला आपल्या पुत्रांचे विजय पाहून आनंद होत होता, परंतु युद्धात घडलेल्या भयावह घटनांनी तिचे मन कोसळले नव्हते. तिने ज्या कर्णाला गुप्तपणे जन्म दिले होते, तोच युद्धात अर्जुनाच्या हातून मारला गेला हे सत्य तिला दुःखदायक होते. युद्धाच्या शेवटी तिने पांडवांना कर्णाच्या जन्मसत्याची माहिती दिली, ज्यामुळे सर्व पांडव हळहळले. विशेषतः युधिष्ठिरला हे सत्य कळल्यावर त्याला अत्यंत दुःख झाले आणि त्याने राजसत्ता स्वीकारण्यास नकार दिला. कुंतीच्या मनात युद्धातील प्रचंड विध्वंस आणि आपल्या पतीच्या निधनानंतरच्या आठवणी होत्या. या सर्व गोष्टींमुळे तिचे मन आध्यात्मिक शांतीच्या शोधात निघून गेले. संन्यास स्वीकारणे. महाभारत युद्धानंतर काही वर्षांनी धृतराष्ट्र आणि गांधारी यांनी राज्याचा त्याग करून संन्यास स्वीकारण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गंगेच्या तीरावर जाऊन वनात तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. कुंतीनेही त्यांच्यासोबत जाण्याचे ठरवले. पांडवांनी तिची खूप विनवणी केली की ती हस्तिनापूरमध्येच राहावी, परंतु तिने सांसारिक जीवनाचा त्याग करण्याचे ठरवले. गंगेच्या काठावर असलेल्या आश्रमात कुंती, धृतराष्ट्र, गांधारी आणि विदुर यांनी राहायला सुरुवात केली. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि जीवनाच्या शेवटच्या टप्प्यात भगवंताच्या ध्यानात रममाण होण्याचा संकल्प केला. वनातील भीषण आग आणि कुंतीचा मृत्यू. काही काळाने या वृद्ध संन्याशांनी हिमालयाच्या दिशेने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. त्यांना अधिक शांतता आणि ध्यानधारणा करण्यासाठी उंच डोंगरांमध्ये जायचे होते. त्यांनी एका घनदाट जंगलात आपले स्थान निवडले. तिथे ते अत्यंत शांततेत आपले उर्वरित जीवन व्यतीत करत होते. एके दिवशी त्या जंगलात भीषण आग लागली. ही आग नैसर्गिक कारणांमुळे लागली की अन्य कोणत्या कारणामुळे, याबाबत महाभारतात स्पष्ट उल्लेख नाही. परंतु ही आग इतकी वेगाने पसरली की कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारी यांना तिच्यापासून सुटका करून घेणे अशक्य झाले.
ते वृद्ध आणि अशक्त होते, त्यामुळे जंगलातून बाहेर पडणे त्यांच्यासाठी कठीण होते. विदुर त्यावेळी दुसऱ्या एका भागात तपश्चर्या करत होता, त्यामुळे तो वाचला. परंतु कुंती, गांधारी आणि धृतराष्ट्र हे त्या ज्वाळांमध्ये अडकले आणि त्यांचा मृत्यू झाला. पांडवांची शोकमग्न प्रतिक्रिया. जेव्हा पांडवांना आपल्या आईच्या आणि धृतराष्ट्र, गांधारीच्या मृत्यूची बातमी मिळाली, तेव्हा ते अत्यंत दुःखी झाले. विशेषतः युधिष्ठिरला आपल्या आईला शेवटपर्यंत सोबत करता आली नाही याची खंत वाटली. भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव यांनाही हे दुःख सहन करणे अवघड जात होते. त्यानंतर पांडवांनी त्या तिघांचे विधिवत श्राद्ध केले आणि गंगेच्या तीरावर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून तर्पण विधी पार पाडला. कुंतीचे संपूर्ण जीवन हे संघर्ष, धैर्य आणि त्यागाने भरलेले होते. तिच्या मृत्यूनेही हेच अधोरेखित केले की ती शेवटपर्यंत कर्तव्यनिष्ठ आणि भक्तिमार्गी राहिली. तिच्या मृत्यूनंतरही पांडवांना तिच्या शिकवणींचा आणि आशीर्वादाचा मोठा आधार वाटत राहिला. कुंती हा महाभारतातील एक आदर्श स्त्री पात्र आहे, जिच्या त्यागमय जीवनातून सहनशीलता, धैर्य आणि आध्यात्मिकता शिकण्यास मिळते.